श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथा वाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून कथा वेळ दुपारी एक ते दुपारी वाजेपर्यंत प्रारंभ गुरुवार दिनांक बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी लाडगाव चौफुले नागपूर मुंबई हायवे वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती विनीत श्री साई भक्त सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी गुप्त मिळाली की लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील शोएब यासिन शेख याच्या राहत्या घराच्या पाठीमागील बाजूस हिरव्या रंगाच्या पत्र्याच्या शेडमध्ये लोणी पोलीस स्टेशनचे पथक यांनी छापा टाकला असता आरोपी शोएब यासिन कुरेशी व अठ्ठावीस वर्ष अब्दुल रहमान यासिन शेख व तीस वर्ष अब्दुल करीम कुरेशी मुनीर आमिर कुरेशी शाकिब रज्जा कुरेशी साजिद युनिस कुरेशी बकर उर्फ गोट्या राजू शेख सर्वजण गोवंशीय जनावरांची कत्तल करताना तसेच कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांच्या मोकळ्या जागेत विना अन्न पाण्याचे बांधून ठेवलेल्या स्थितीत मिळून आले यामध्ये एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे सातशे किलो वजनाचे गोवंशीय जातीचे कत्तल केलेले गोमांस तीस हजार रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे गावरान गाय नव्वद हजार रुपये किमतीच्या तीन गोवंश जातीचे काळ्या पांढऱ्या रंगाची जर्सी गाय दोन चाकू व कोयता असा एकून दोन लाख साठ हजार रुपये सा हेड कॉन्स्टेबल कल्याण मधुकर काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून करण्यात आले असून यामध्ये या सर्व जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास लोणी पोलीस करतात सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे मान्य शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री कैलास वाघ यांच्यासह लोणी पोलिसांनी केली आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एमएसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद कोतेस एक्क्याण्णव एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साईकरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री चाुश्� हर्षल बाळासाहेब बावके पाटील एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा एहिल्नगर